आता बातमी Sandeep Deshpande यांनी केलेल्या विधानासंदर्भातली. उद्धव ठाकरेंनी कुणाला महाराष्ट्रद्रोही असं प्रमाणपत्र देऊ नये. ते मुख्यमंत्री असताना मनसैनिकांवर 17,000 गुन्हे दाखल झाले होते. ती चूक Uddhav Thackeray यांना वाटते का आणि त्याबद्दल मनसेची माफी मागणार का, असा सवाल यावेळेस Sandeep Deshpande यांनी उपस्थित केलाय.
आता जसं भारतीय जनता पक्ष हिंदुत्वाचं सर्टिफिकेट वाटत सुटली की हा हिंदुत्ववादी, हा हिंदुत्ववादी नाही, हा हिंदुत्व द्वेष्टा, हा हिंदुत्व द्रोही. पहिली गोष्ट, भारतीय जनता पक्षाने असं सर्टिफिकेट वाटू नये ही आमची भूमिका आहे. त्याचप्रमाणे हा महाराष्ट्रप्रेमी, हा महाराष्ट्रद्रोही याचं सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार शिवसेनेला नाही. 17,000 केसेस भोंग्याच्या आंदोलनाच्या Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना आमच्या महाराष्ट्र सैनिकांवर टाकले. ती चूक आता उद्धव ठाकरेंना वाटते का? आणि जर वाटत असेल तर महाराष्ट्र सैनिकांची माफी मागणार का?